हां.
मध्ये बागून चल, मध्ये बागून चल डायरेक्ट, आहे का नाही? बघा, सांगा ते.
करायला ना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण हळदीची ड्रेंचिंग करत आहोत आणि हळदीची पहिली ड्रेंचिंग करते वेळेस आपण जे कंटेंट्स घेणार आहोत त्यामध्ये हे ह्युमस आहे. ह्युमसमध्ये काय आहे? ह्युमसमध्ये नत्रस्फुरद पालाश, मुख्य द्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, दुय्यम द्रव्य, जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन, मायक्रोन्यूट्रल पूर्ण. आणि ही आहे बायोपॉवर. तर बायोपॉवरमध्ये काय आहे की युरिया उपलब्ध करून देणारा बॅक्टेरिया. आपल्या वायुमंडलमध्ये 78% युरिया असतो. हा 78% युरिया वायुमंडलमधला घेऊन आपल्या मुळाच्या सानिध्यामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम ॲझोटोबॅक्टरचं असतं. आणि दुसरी गोष्ट PSB culture पण आहे. PSBचं काम काय आहे? Phosphorus soluble bacteria. ते फॉस्फरस सोलेबल बॅक्टेरिया आपल्या जमिनीमध्ये आजूबाजूला पडलेलं अविघटित फॉस्फरस जे आहे त्याचं विघटन करून आपल्या पिकाच्या मुळाला उपलब्ध करून देतं. दुसरी गोष्ट KMB आहे. KMB म्हणजे पोटॅश सोलेबल बॅक्टेरिया. तर पोटॅश सोलेबल बॅक्टेरिया पण आपल्या पिकाला पोटॅश उपलब्ध करून देण्याचं कार्य करतं. त्याच्यानंतर बुरशी आहे, बुरशी ट्रायकोडर्मा. तर ट्रायकोडर्मामध्ये जवळपास बऱ्याचशा प्रकारच्या बुरशी आहेत. सुडोमोनस, ट्रायकोडर्मा, PSB, KMB, त्याच्यानंतर मायक्रोरायझा वगैरे असे बरेचसे कंटेन्स आहेत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की पहिली जी ड्रेंचिंग आपल्याला करायची ती पंपानंच करून घ्यावी, कारण इरिगेशन सिस्टीम आपली बरोबर चालू झालेली नसते सुरुवातीला, कारण आताच नवीन नवीन सेटअप आपण टाकलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला पाणी कुठं पोहोचतं, कुठं नाही पोहोचत, कुठं कमी पोहोचतं, कुठं जास्त पोहोचतं, शेताचा चढउतार असतो. त्यामुळे आपण पहिली ड्रेंचिंग ही फवारणीच करावी ही विनंती. ड्रीपपेक्षा अशी ड्रेंचिंग केलेली चांगली पंपात, कारण ड्रीपनं कसं असतंय, कुठं कमी जातं आहे पाणी, कुठं जास्त जातं आहे, असं सगळं सारखं पडतं आहे.
ते फवारणी राईटच पडते.
हां, फवारणी राईट पडतं, त्याच्यामुळे एक दोन ड्रेंचिंग तरी कमीत कमी फवारणीच करायची.
त्या
सगळे.
हा साईड नांदेड साईड, नांदेड, वसमत, रिसोड, हिंगोली.
काय बस हा ते लवकर लावलं.
एक नंबर आहे. हां, लवकर लावले इकडे ते का पिकच त्यांचं ते. हां
बोलायला
हां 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 हे शेलूला, शेलू. हां हो. पहिली ड्रेंचिंग पंपानच करा, ड्रीपनं सोडू नका, ही विनंती. हळद जर कुठं मागंपुढे मागंपुढे जर झाली असेल तर त्यासाठी पहिली ड्रेंचिंग ही खूप कारगिल असते. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या ड्रेंचिंगमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे आलं लक्षात? तर पहिल्या ड्रेंचिंगमध्ये आपल्याला घ्यायचं आहे नॅचरल ह्युमस. नॅचरल ह्युमस प्रति एकर 5 लिटर. तर नॅचरल ह्युमसमध्ये काय आहे? नॅचरल ह्युमसमध्ये आहे नत्र, स्फुरद, पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन मायक्रोन्यूट्रल. म्हणजे टोटल अन्नद्रव्य व्यवस्थापन या पहिल्या ड्रेंचिंगमध्ये होतं. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यासोबत आपण 5 लिटर बायोपॉवर घेतो. तर बायोपॉवरमध्ये काय आहे? बायोपॉवरमध्ये आहे जैविक खत. तर त्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश विरघळणारे टोटल बॅक्टेरिया, ट्रायकोडर्मा, ट्रायकोडर्मामध्ये सुडोमोनस, पुन्हा नंतर काही अन्य बुरशी पण भरपूर आहेत. त्याच्यानंतर ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, सुरमोनो हे पण आहे. आणि नत्र उपलब्ध करून देणारा बॅक्टेरिया आहे, स्फुरद उपलब्ध करून देणारा बॅक्टेरिया आहे, पालाश उपलब्ध करून देणारा बॅक्टेरिया आहे. आपल्या जमिनीमध्ये पालाशची कमतरता असेल तर काही तज्ज्ञ मंडळी सांगतात पोटॅश टाका. मित्रांनो, गरज होती पोटॅश सोलेबल बॅक्टेरियाची, म्हणजे जमिनीमध्ये आपल्या पोटॅश आहे ते फक्त उपलब्ध करून द्यायचा होता. त्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला KMB नावाचा बॅक्टेरिया पाहिजे होता. तर आपण टाकला वरून पोटॅश. पोटॅश म्हणजे काय? खत म्हणजे काय? खत म्हणजे अणू, आणि अणूचं विघटन करण्यासाठी काय लागतात? जीवाणू. तर जीवाणू खतं जर आपण दिले तर बाकीचे खतं आपले ताबडतोब अपटेक होतात.
ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे जैविक खताचं खूप महत्त्व आहे. जैविक खताकडं लक्ष द्या मित्रांनो. आपण 50 वर्षापूर्वी आपल्या जमिनीमध्ये जर समजा आपण रासायनिक किंवा अन्य जर काही घटक टाकले असतील तर ते घटक आपल्या जमिनीमध्ये अविघटित प्रमाणात पडलेले आहेत. त्याचं विघटन करण्यासाठी बॅक्टेरियाची आवश्यकता असते. त्यामुळे तो जर बॅक्टेरिया आपण जर जैविक मधून दिला तर ॲटोमॅटिकच तिथं त्याचं विघटन म्हणजे डिकम्पोजिशन होऊन आपल्या पिकाच्या मुळाला ते उपलब्ध कंटेंट्स अवेलेबल होतं. तर हे कार्य आहे जैविक खताचं. तर रासायनिक खताबरोबर जैविक खतं जर आपण वापरले तर चांगली अवेलेबिलिटी तिथं न्यूट्रिशनची होऊन जाते आणि भरपूर आणि दर्जेदार कृषी उत्पादन तुमच्या शेतामध्ये दिसून येतं. तर आज जे आपण पहिली ड्रेंचिंग इथं करत आहोत हळदीसाठी, तर ही थोडीशी ड्रेंचिंग आमची लेट झाली काही कारणास्तव. तर तुम्ही शेतकऱ्यांनी लेट करू नका, कारण पहिली जर ड्रेंचिंग लेट झाली तर बराचसा फरक पडतो. कारण जे कंटेंट्स अवेलेबल नाही आहेत ते कंटेंट्स अवेलेबल होण्यासाठी काही वेळ लागतो. त्यासाठी आपली पहिली ड्रेंचिंग ही 15 दिवसात, 15 ते 20 दिवसामध्ये झालीच पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्याही शेतकऱ्यांना 40 क्विंटल प्लस टार्गेट हळदीचं काढायचं आहे आपल्या 1 एकर क्षेत्रामध्ये, त्यांच्यासाठी क्रॉप लाईन सर्व्हिस आमची आहे. शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय, रामपुरी बुद्रुक. तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. या नंबरवर संपर्क साधावा भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी. Thank you मित्रांनो, धन्यवाद.